I News.
Prabhakar Sonawane, मी राहणार ब्राह्मणगाव. कांद्याचं रोप माझं कोणी अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारात मोठं नुकसान करून दिलं. राऊंडअप औषध मारलेलं आहे. माझं कमीत कमी एक दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे.
baglan तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील लांडगे शिवारात कांद्याच्या रोपावर अज्ञात माथेफिरूकडून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत तणनाशक फवारणी केल्याने पाच एकर क्षेत्रात लागवड होणाऱ्या कांदा रोपाचे नुकसान झाल्याने ऐन कांदा लागवडीच्या दिवसात शेतकऱ्यांवर उळे शोधण्याचे संकट उभे राहिले आहे. ब्राह्मणगाव येथील लांडगे शिवारात शेती असलेले योगेश प्रभाकर सोनवणे यांनी गेल्या तीस दिवसांपूर्वी उन्हाळी कांद्याचे रोप टाकले होते. येत्या दहा दिवसात पाच एकर क्षेत्रात कांदा लागवड सुरू होणार होती. अशातच दोन दिवसापूर्वी एका माथेफिरूकडून रात्रीचा अंधार व कडाक्याच्या थंडीचा फायदा घेत रोपावर जहाल तणनाशक फवारणी केल्याने दोन दिवसानंतर रोप पिवळे पडून नुकसान होऊ लागल्याचे सोनवणे यांच्या निदर्शनास आल्यानंतर तज्ज्ञांकडून त्यांनी रोपाची पाहणी करून घेतली असता तणनाशक फवारणीचा हा प्रकार असल्याचे उघडकीस आले. गेल्या दोन महिन्यांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची कांद्याची रोपे चिखलात गेलीत. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार महागडे कांदा बियाणे घेऊन रोप तयार करण्याचा बिकट प्रसंग ओढावला होता. त्यात लागवड योग्य झालेल्या कांदा रोपावर तणनाशक फवारणी होण्याचा प्रकार होऊ लागल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे व घबराटीचे वातावरण पसरले आहे.
योगेश प्रभाकर सोनवणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुणीतरी अज्ञात इसमाने काल रात्रीच्या सुमारास राऊंडअप फवारून लावण्यासाठी आलेलं एक कांदा रोपावर फवारणी केल्यामुळे आज शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. पाच एकर कांदा रोप हे तयार होतं लागवडीसाठी, अजून आठ ते दहा दिवसामध्ये हे रोप लागवडीसाठी येणार होतं. अशाच माथेफिरू माणसानी काल एका अज्ञात इसमाने इथे औषध फवारल्यामुळे आज शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे रोप आता पूर्णपणे निकामी झालेलं आहे, लावण्यायोग्य राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि सर्वांना ज्ञात असेलच ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, त्याच्यामुळे उळे जगवणं ही खूप मोठी कवायतीची गोष्ट होती. परंतु आज अशा प्रकारे जर विकृत मानसिकतेचे लोक असं कृत्य करत असतील तर त्यांना नक्कीच आळा बसला पाहिजे आणि प्रशासनाला माझी विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर ज्या कोणी हे कृत्य केलं असेल त्याला शोधून योग्य ती शिक्षा दिली पाहिजे, एवढी विनंती मी सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत करतोय. मित्रांनो, खूप दुर्दैवी गोष्ट आहे, आज शेतकऱ्यावर काय वेळ आली असेल याचा विचारही करू शकत नाहीये. पाच एकर वावर तयार आहे आणि आठ ते दहा दिवसांनी या रोपाची लागवड होणार होती, परंतु ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल आणि त्या शेतकऱ्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा आम्ही प्रशासनाकडे ठेवतो. धन्यवाद.
I News.